10 ऑक्टोबरपासून मराठी प्रेक्षकांसाठी आणखी एक बहारदार सिने अनुभव घेऊन येतोय सकाळ तर होऊ द्या. रसिकांचा लाडका अभिनेता सुबोध भावे आणि पहिल्यांदाच त्याच्या जोडीला दिसणारी मानसी नाईक या नव्या जोडीमुळेच चित्रपटाबाबतची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. निर्माती नम्रता सिन्हा यांच्या श्रेय पिक्चर कंपनीच्या बॅनरखाली आणि समिट स्टुडिओज तसेच मधु शर्मा यांच्या प्रस्तुतीत या चित्रपटाचे दिग्दर्शन आलोक जैन यांनी केलं आहे. विशेष म्हणजे सकाळ तर होऊ द्या हे त्याचं मराठी सिनेसृष्टीतील पदार्पण आहे. टीझर आणि ट्रेलरमुळे आधीच चर्चेत असलेल्या या चित्रपटात सुबोध भावे एका पूर्णपणे वेगळ्या भूमिकेत झळकणार आहे. मानसी नाईकच्या सौंदर्य आणि नृत्य कौशल्याने त्याची जोडी खुलून आली आहे. चित्रपटातील नाच मोरा नाच हे गाणं आधीच प्रचंड लोकप्रिय ठरलं आहे, तर जगू दे मला आणि शीर्षक गीत सकाळ तर होऊ द्या यांनाही जबरदस्त प्रतिसाद मिळत आहे. संगीत दिग्दर्शन रोहित राऊत यांनी केलं असून गीतकार आहेत अभिषेक खडकर. दिग्दर्शक आलोक जैन यांच्या मते हा एक परिपूर्ण, मनोरंजक आणि रहस्यमय चित्रपट आहे, ज्यात अभिनय, संगीत आणि सादरीकरण यांचा सुरेख मिलाप आहे. सुबोध आणि मानसी यांची अभिनय जुगलबंदी प्रेक्षकांना भारावून टाकेल, असं ते म्हणाले. सकाळ तर होऊ द्या चं छायांकन सुनील पटेल यांनी केलं असून वितरणाची जबाबदारी सिनेपोलिसकडे आहे. मग या 10 ऑक्टोबरला सकाळ तर होऊ द्या, कारण मराठी चित्रपटसृष्टीला मिळणार आहे एक नवा सूर, एक नवा सिनेप्रभात. प्रतिनिधी गजानन खोत.